खाटीक आणि धनगर समाजाच्या आर्थिक उन्नतीबरोबरच हिंदूंना प्राचीन परंपरेप्रमाणे शुद्ध ताजं मटण आणि चिकन मिळावं यासाठी महाराष्ट्राचे मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे यांनी झटका मटणाला प्रोत्साहन देण्याचा नवा उपक्रम सुरू केला आहे. पण या उपक्रमामुळे महाराष्ट्राबरोबर संपूर्ण देशातील हलाल अर्थव्यवस्थेला खत पाणी घालणाऱ्या राजकारण्यांना मात्र झटका बसलाय. अशा प्रकारची देशामध्ये बंद पडलेली प्राचीन परंपरा मंत्री राणे यांनी महाराष्ट्रात सुरू केल्याची चर्चा आता सोशल मीडियावरून सुरू झाली आहे. नेमकं काय आहे मंत्री राणेंचं धोरण, पाहूया डिजिटल वृत्तांत. महाराष्ट्रात सध्या हलाल विरुद्ध झटका मांस असा नवा वाद सुरू झाला आहे. कारण महाराष्ट्राचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी महाराष्ट्रातील सर्व झटका मटण आणि चिकन विक्रेत्यांच्या नोंदणीसाठी मल्हार सर्टिफिकेशन.com नावाचं पोर्टल सुरू करण्याची घोषणा केली आहे. यानुसार सर्व नोंदणीकृत मांस विक्रेत्यांना मल्हार प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. हे प्रमाणपत्र फक्त हिंदूंनाच दिलं जाईल. तसंच नितेश राणे यांनी मल्हार प्रमाणपत्र उपलब्ध असेल त्याच दुकानांमधून मांस विकत घेण्याचं आवाहन महाराष्ट्रातील हिंदू जनतेला केलंय. या मल्हार सर्टिफिकेशन.com संकेतस्थळावर झटका मटण सुरू करण्यामागची भूमिका देखील मंत्री राणे यांनी स्पष्ट केली आहे. मल्हार संकेतस्थळानुसार भारतात प्राचीन काळी मांसाहारी लोकांवर काही बंधनं घालून मगच बोकड, मेंढी किंवा कोंबडं कापण्याची मुभा होती. पण त्यासाठी प्राण्यांचे हाल करता कामा नयेत असा प्रघात होता. शिवाय हिंदू धर्मात गायीसारख्या प्राण्यांचं मांस निषिद्ध मानलं जातं. या सगळ्या बाबींची दक्षता घेऊन धनगर आणि खाटीक समाज हा व्यवसाय करायचे. मात्र परकीय आक्रमणानंतर या उद्योगाची साखळी उद्ध्वस्त झाली. देशाच्या स्वातंत्र्यानंतर या व्यवसायातून खाटीक आणि धनगर समाज पूर्णपणे बाहेर पडला. त्यात अन्य समाजांचं वर्चस्व निर्माण झालं. पण त्यांच्या दुकानात हिंदूंची मागणी असली तरी झटका मटण दिलं जात नाहीये. या व्यवसायात बहुतांशी मुस्लिम समाजाचं प्राबल्य आहे. ते हिंदूंची मागणी पूर्ण करत नसल्याचं बोललं जातंय. इस्लाममध्ये झटका पद्धतीनं प्राण्याला मारणं पाप मानलं जातं. कुराणाच्या आदेशानुसार प्राण्याला मक्केच्या दिशेनं तोंड करून गळ्याची अर्धवट नस अर्थात श्वासनलिका कापली जाते. यामुळं प्राण्याचे प्रचंड हाल होतात. तो प्राणी भयंकर वेदनेनं तडफडत मरतो. अशा प्रकारे जीव गेलेला प्राण्याच्या मांसाला हलाल म्हटलं जातं. प्रत्येक मुस्लिम व्यक्तीनं धर्मपालन म्हणून असंच मांस खाल्लं पाहिजे असा कुराणाचा आदेश आहे. त्यामुळं सर्वच दुकानांमध्ये या पद्धतीचं मांस उपलब्ध असतं. मात्र हिंदू आणि शीख समाजामध्ये प्राण्यांचे हाल करण्यावर पूर्णपणे निर्बंध घालण्यात आले आहेत. या दोन्ही समाजात मानेवर वार करून प्राण्याची हत्या केली जाते. यामुळं प्राण्याला अल्प वेदना होतात. शिवाय गाय, बैल, म्हैस यांसारख्या प्राण्यांचं मांस शीख आणि हिंदू समाजात निषिद्ध मानलं जातं.
याच कारणानं अलीकडच्या काळात हिंदूंबरोबरच शीख समाजाकडून झटका मटणाची मागणी जोर धरू लागली आहे. ज्या पद्धतीनं मुस्लिम समाजाला त्यांच्या परंपरेप्रमाणे खाण्याचे पदार्थ उपलब्ध असतात, त्याच पद्धतीनं इतर धर्मियांना स्वतःच्या परंपरेप्रमाणे खाण्याचा अधिकार आहे. म्हणून झटका मटणाची व्यवस्था करावी अशी मागणी करण्यात येत आहे. हीच संधी साधून मंत्री नितेश राणे यांनी मल्हार मटण संकेतस्थळ सुरू करून खाटीक आणि धनगर समाजाला प्रमाणपत्र देण्याचा नवीन उपक्रम सुरू करण्याची घोषणा केली. याच समाजातील व्यक्तींनी आपल्या परंपरा सुरू कराव्यात असं आवाहन देखील मंत्री राणे यांनी केलंय. पण यामुळं संपूर्ण महाराष्ट्राबरोबर देशात वादळ उठलंय. मंत्री नितेश राणे महाराष्ट्राचं चारित्र्य बिघडवत आहेत. ते महाराष्ट्राला खूप वर्ष मागं घेऊन जात आहेत. त्यामुळे त्यांना त्वरित मंत्रिमंडळातून काढून टाकावं अशी मागणी विरोधकांनी उचलून धरली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त केला आहे. हलाल हीच पद्धत अतिशय वैज्ञानिक आहे, त्यामुळे तीच पद्धत चालणार आहे. राणे यांनी महाराष्ट्रात जातीय द्वेष पसरवण्याचं काम सुरू केलंय. लोकांनी काय खावं आणि काय खाऊ नये हे राणेंनी सांगू नये असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यासह महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.